नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर येत्या काही दिवसात नवनवीन मालिका सुरू होणार आहेत. नुकतीच तेजश्री प्रधानची वीण दोघांतली ही तुटेना ही नवीन मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. याशिवाय येत्या 30 तारखेपासून वाहिनीवर कमळी ही नवीन मालिका देखील प्रक्षेपित केली जाणार आहे. मात्र या दोन नवीन मालिकेमुळे झी मराठीच्या लोकप्रिय मालिकेच्या प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. झी मराठीच्या लोकप्रिय मालिकेत मोठा बदल करण्यात आलेला आहे. झी मराठीच्या शिवा मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे, कारण 30 जून पासून शिवा मालिका रात्री 9 ऐवजी 9:30 वाजता प्रसारित केली जाणार आहे. याबद्दल शिवाची भूमिका साकारणारी अभिनेत्री पूर्वा कौशिकने स्वतः पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. मालिकेत आता शिवा आणि तिच्या सासूबाईंचं सुंदर बॉन्डिंग पाहायला मिळणार आहे. शिवा मालिकेची वेळ बदलत असून झी मराठीवर नवीन दोन मालिका आपल्यांना लवकरच पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आपण शिवा मालिका पाहतात का आणि आपल्यांना आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.